नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आहे शहर विकास आघाडीचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासोबत. नमस्ते सर. नमस्ते.
नमस्कार.
जोरदार रणधुमाळी सुरू आहे. भाजप आणि शहर विकास आघाडी यांच्यात थेट निवडणूक होतीये. कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांमधून?
प्रभाग क्रमांक 12 यांच्या नगरसेविका पदाचे उमेदवार शहर विकास आघाडीच्या सौ प्रांजली आरोलकर ह्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी नगरसेवक या पदासाठी ते लढत आहेत आणि तरुण, तडफदार, लोकप्रिय अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते धोंडी आरोलकर यांची ती सून आहे आणि त्यामुळे समाजकार्यामध्ये आरोलकर कुटुंबाचा सातत्यानं या ठिकाणी फार मोठं कार्य या तेलियाळी परिसरामध्ये, हरण्याळी परिसरामध्ये, या प्रभागामध्ये त्यांचं सातत्यानं राहिलेलं आहे. सामाजिक वारसा त्यांचा आहे आणि म्हणून एक चांगलं व्यक्तिमत्व जनतेच्या समोर आम्ही या उमेदवाराच्या रूपानं तेलियाळी आणि हरण्याळी या सगळ्या मतदारसंघामध्ये प्रभाग 12मध्ये दिलेला आहे. आणि जो जनाधार किंवा ज्या पद्धतीनं पाठिंबा आम्हाला मिळतो, संपूर्ण घराघरामध्ये आम्ही डोअर टू डोअर जातोय, प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत जातोय आणि येत्या 5 वर्षांमध्ये आम्ही कणकवलीचा कसा विकासात्मक कायापालट करणार आहे ही भूमिका त्या ठिकाणी आम्ही समजून सांगतो आणि त्याचबरोबर आम्ही जनतेचे सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करणार ही सुद्धा भूमिका जनतेच्या समोर आम्ही मांडतो. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद मतदारांच्या की कुठेतरी आम्ही परिवर्तनाला सज्ज झालेले आहोत. या शहरातला जो भय आहे या भयापासून शहराला मुक्तता देणार, भयमुक्त कणकवली करणार आणि जो प्रचंड मोठा भ्रष्टाचार सुरू आहे या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये भ्रष्टाचार मुक्त सुद्धा हे कणकवली शहर करणार आणि एक कणकवली शहर हे प्रत्येकाला आपलं वाटलं पाहिजे, स्वतःचं शहर असं वाटलं पाहिजे आणि एक शांत कणकवली, एक सुंदर कणकवली, एक सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकवली अशा पद्धतीचं आमचं एक धोरण आहे आणि ते लोकांना त्या ठिकाणी पटतंय आणि लोकांना त्या ठिकाणी आमचं जे अपील आहे, आमचं जे आव्हान आहे ते त्यांना पटू लागलेलं आहे. आणि आज आम्ही तेलियाळीमधनं कालच आम्हाला निशाणी चिन्ह मिळालं, जे शुभकार्यामध्ये आपण श्रीफळ म्हणून, नारळ म्हणून जे वाढवतो ते चिन्ह मिळालंय. आणि आज मार्गशीर्ष गुरुवार आहे, या तेलियाळीमध्ये सगळ्या महिलांनी एक चंग केलाय, मनामध्ये ठरवलंय आणि प्रत्येक मतदाराला हे नारळ, हे श्रीफळ त्या ठिकाणी आम्ही देतोय. आणि आम्हाला आमची ही निशाणी आहे, ही जी निशाणीची उत्सुकता कणकवलीकरांना होती ती काल दुपारी 12 वाजता संपली आणि आज घरोघरामध्ये आम्ही त्या ठिकाणी नारळ हे चिन्ह वाटतोय. विरोधक पैसे वाटतायत, आम्ही आमचं चिन्ह घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय.